पुण्यातील हडपसर परिसरात वाहतुकीचा गोंधळ आणि वाढती गुन्हेगारी नागरिकांसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. शाळा कॉलेज परिसरातील अवैध पार्किंग, वाहतूक कोंडी आणि वाढत्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी पोलीस प्रशासनाला दोन स्वतंत्र निवेदने देत तातडीच्या कारवाईची मागणी केली आहे. हडपसरमधील साधना high school, SM Joshi college, Hadapsar कर्णबधीर शाळा, आकुताई कल्याणी मुलींचं विद्यालय आणि साने गुरुजी हॉस्पिटल या सर्व परिसरात दररोज शेकडो विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांची वर्दळ असते. या भागात रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी अनियंत्रित वाहनतळ आणि अवैध पार्किंगमुळे वाहतूक ठप्प होते. या गोंधळामुळे शालेय मुलांना रस्ता ओलांडणं अत्यंत धोकादायक ठरतंय. काही वेळा तर गंभीर अपघातही घडले आहेत आणि दुर्दैवाने काही विद्यार्थ्यांना जीवही गमवावा लागलाय. या परिस्थितीबाबत अमोल नाना तुपे यांनी वाहतूक पोलीस आणि हडपसर पोलिसांना निवेदन देत तातडीने कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. जर शाळा परिसरातील वाहतूक नियंत्रणात आणली नाही तर आम्हाला जनआंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा स्पष्ट इशारा त्यांनी पोलीस प्रशासनाला दिलाय.
इथं साने गुरुजी हॉस्पिटल आहे. इथं दोन तीन शाळा आहेत, कॉलेज आहे. असं असताना या दोन्ही बाजूला, दोन्ही रोडच्या बाजूला पार्किंगला मोठ्या प्रमाणात गाड्या लावल्या जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांना जाण्या येण्यात मोठ्या प्रमाणात अडथळा होत असतो. हे सर्व आम्ही PI साहेबांच्या, मोगले साहेबांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. तसंच वाहतूक विभागाचे जे काय PI आहेत त्यांच्याही निदर्शनात आणून दिलेले आहे. तरी सुद्धा अद्याप कारवाई झालेली नाहीये. कारवाई होणे अत्यंत गरजेचे आहे. आमची अशी मागणी आहे की या कॉलेजच्या व शाळेच्या जवळ जी टवाळखोर मुलं इथं उभे राहतात, मुलींची छेडछाड करतात आणि मुलींना विनाकारण त्रास देतात, यांच्यावर सुद्धा कडक प्रतिबंधक कारवाई PI साहेबांनी केली पाहिजे, ही आमची मागणी मूळ आहे. त्याच्या दोन्ही बाजूला जी वाहनं असतात त्या वाहनांना जर बाजूला केलं तर नक्कीच हा रस्ता मोठा होईल आणि लहान लहान मुलं, विद्यार्थी शाळेत येतात, त्यांचा अपघाताचं प्रमाण कायम इथं वाढलेलं आहे, त्यामुळं ते सुद्धा कमी होईल.
दुसऱ्या निवेदनात तुपे यांनी 17.5 नळी, दांगट वस्ती आणि अमानोरा पार्क या भागातील वाढत्या गुन्हेगारी घटनांकडे लक्ष वेधलं आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनुसार या भागामध्ये अवैध व्यावसायिक, कोयता घेऊन फिरणारे गुंड आणि टोळ्यांची दहशत निर्माण झाली आहे. या भागात तातडीने पोलीस चौकी स्थापन करावी, अन्यथा नागरिक आणि संघटना रस्त्यावर उतरतील, असा इशारा क्रांती शेतकरी संघटनेकडून देण्यात आलाय. तुपे यांनी स्पष्ट केलं आहे की पुणे महानगरपालिकेने या भागात पोलीस चौकीसाठी जागा आधीच उपलब्ध करून दिली आहे. आता फक्त पोलीस विभागाने कर्मचारी नेमून चौकी सुरू करण्याची आवश्यकता आहे.
तसेच शाळा सुटण्याच्या वेळेत पोलीस आणि वाहतूक पोलीस नियुक्त करावेत, अनधिकृत वाहन थांबे बंद करावेत अशीही त्यांनी मागणी केली आहे. हडपसर परिसरातील वाहतूक कोंडी आणि गुन्हेगारांचं संकट दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाने ठोस पावले उचलली नाहीत तर क्रांती शेतकरी संघटना जनआंदोलन उभारेल असा इशारा अमोल नाना तुपे यांनी दिलाय. पोलीस प्रशासन या मागण्यांवर तातडीने कारवाई करतं का की नागरिकांना रस्त्यावर उतरायची वेळ येणार, ते येणारा काळ ठरवणार आहे.
17.5 नळी येथील कोयत्या गँगनी मोठ्या प्रमाणामध्ये दहशत माजवली होती. अनेक लोकांना त्यांनी विजा तशा जखमा केल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही PI साहेबांना हे सर्व माहिती दिली. PI साहेबांनी तिथे प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन त्यांच्यावरती कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. आमचं आता असं म्हणणं आहे की 17.5 नळी येथील आम्ही चौकीला करता जागा दिलेली आहे. त्या जागेवरती आता कंटेनर सुद्धा बसवण्यात आलं आहे. ती लवकर जर चौकी चालू केली तर नक्कीच जे गुन्हेगार आहेत आणि जे दहशत माजवतात त्यांच्यावरती गुन्ह्यामध्ये आळा बसल असं आमचं म्हणणं आहे. चौकी जर चालू झाली नाही आणि याच्या पुढे जर काही मोठ्या प्रमाणात गुन्हा कुणी केला तर सर्वस्वी जे काही पोलीस चौकीचे संबंधित अधिकारी असेल त्यांना आम्ही दोषी धरू आणि त्यांच्या विरोधात जी काही कायदेशीर कारवाई करायला लागेल ती आम्ही कोर्टामध्ये नक्कीच करू.